येत्या 29 एप्रिलला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांची पुणे जिल्ह्यातल्या 4 लोकसभांच्या प्रचाराची प्रचंड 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 विराट सभा ही संध्याकाळी 5 वाजता रेसकोर्स ग्राउंडवर होणार आहे. आतापर्यंत रेसकोर्स ग्राउंडवर केवळ आणि केवळ स्वर्गीय इंदिरा गांधीजींची सभा झाली आणि माननीय शरद पवार साहेबांचा एक सत्काराचा कार्यक्रम झाला. ही सभा किमान 2 लाखाची करायची असा संकल्प आपण सर्व पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यातल्या नागरिकांनी केलेला आहे. मी आवाहन करतो की अतिशय चांगली व्यवस्था, म्हणजे पोहोचण्याची व्यवस्था, इतक्या मोठ्या संख्येला भाषण मोदीजींचं नीट ऐकू येण्याची व्यवस्था, सर्व प्रकारच्या पार्किंगच्या व्यवस्था, पाण्याच्या व्यवस्था सर्व करतो आहोत. पण प्रचंड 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 मोठ्या संख्येने उपस्थित राहून आजपर्यंत पुण्यामध्ये अशी सभा झाली नाही अशा प्रकारचा इतिहास आपण सर्वांनी निर्माण करूया. 29 एप्रिल संध्याकाळी 5, रेसकोर्स मैदान.